उत्तर कोरियाचे हुकुमशाह किम जोंग उन हे सतत वेगळ्या आणि आश्चर्यचकित करणाऱ्या निर्णयांमुळे चर्चेत राहतात. अलीकडेच त्यांनी असा फतवा काढला आहे की नागरिकांनी आईस्क्रीम हा शब्द उच्चारायलाच नको, कारण त्यांच्या मते हा शब्द परदेशी आहे आणि उत्तर कोरियात फक्त स्थानिक शब्दांचा वापर करावा. त्यामुळे नागरिकांना आता एसेऊ किमो किंवा इवोरेम्बसुंगी असे नवे शब्द वापरावे लागणार आहेत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. ही बंदी केवळ आईस्क्रीमपुरतीच नाही, तर याआधी हॅमबर्गर आणि कराओके मशीन यांसारख्या शब्दांनाही बंदी घालण्यात आली आहे. उदाहरणार्थ हॅमबर्गरऐवजी उत्तर कोरियात दाजिन गोगी गोप्यांग म्हणजे ग्राउंड बीफसोबत डबल ब्रेड असे म्हणतात. या मागचा उद्देश पाश्चात्य संस्कृतीला आणि दक्षिण कोरियाई शब्दांना पूर्णपणे देशातून हद्दपार करणे हा आहे. विशेष म्हणजे उत्तर कोरिया आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी वान्सन हे शहर विकसित करत आहे. येथे टूर गाईडना प्रशिक्षण दिले जात असून त्यांनाही विदेशी शब्द न वापरण्याचे आदेश देण्यात आले. इतकंच नाही तर परदेशी टीव्ही मालिका किंवा कोरियन ड्रामा वितरित करणाऱ्यांना थेट मृत्यूदंडाची शिक्षा देखील दिली जाते. कोरोना काळानंतर या शिक्षांमध्ये आणखी कठोरपणा आणण्यात आलाय. संयुक्त राष्ट्रांच्या अहवालानुसार उत्तर कोरिया हा जगातील सर्वाधिक प्रतिबंधित देश आहे. 2015 पासून तेथील सामान्य नागरिकांचे जीवन अधिक बिकट झालं असून त्यांना मूलभूत स्वातंत्र्यांनाही मुकावं लागतंय. किम जोंग उन यांच्या या तऱ्हेतऱ्हेच्या बंदीमुळं आणि निर्णयांमुळे जगभरातून त्यांना हुकुमशाह म्हणणं चुकीचं ठरत नाहीये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.